नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळेल. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. एकोणीसशे सदुसष्ट महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाची स्थापना झाली व ही संस्था सध्या बालभारती या नावाने ओळखली जाते. एकोणीसशे ऐंशी थॉमस अल्वा एडिसन यांनी विजेच्या दिव्यासाठी पेटंट घेतले. अठराशे अठ्ठ्याऐंशी वॉशिंग्टन डी सी येथे the national geographic सोसायटीची स्थापना झाली. एकोणीसशे सव्वीस जॉन लोगी बियर्ड यांनी प्रथमतः टेलिव्हिजनचे प्रात्यक्षिक दाखवले. एकोणीसशे सदुसष्ट केनेडी अंतराळ केंद्रात अपोलो एक या अंतराळयानाच्या चाचणी दरम्यान आग लावून त्यात ग्रस ग्रिसम, एडवर्ड व्हाईट व रॉजर शॅफी हे अंतराळवीर मृत्युमुखी पडले. एकोणीसशे त्र्याहत्तर पॅरिसमध्ये झालेल्या एका कराराने एकतीस वर्षे चालू असलेले व्हिएतनाम युद्ध संपुष्टात आले. अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला व्हिएतनामसमोर माघार घ्यावी लागली. एकोणीसशे एक विचारवंत लक्ष्मण बाळाजी तथा तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याऐंशी जगातील सगळ्यात मोठा पाण्याखालचा बोगदा जपानच्या होन्शू व होक्काइदो बेटांमध्ये खुला करण्यात आला. एकोणीसशे चौवेचाळीस दुसरे महायुद्ध, आठशे बहात्तर दिवस लेनिनग्राडला घातलेला वेढा जर्मन फौजांनी उठवला. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. सोबतच आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.